की इथे दारू वगैरे पित असतात, तमाशा करत असतात. तर त्याचा इथे बघितलं तर तो पोरगा तिकडे बाटलीने दारू पितोय आणि एक खाली पडलेला आहे. आता तो खाली पडलेल्या माणसाने एका मुलीला बडबड करत होता. ती इथे मुलगी इथे उभी होती, तिला मी जाण्यासाठी सांगितलं आहे. इथे बघितलं तर हे दारूच्या बाटल्या वगैरे सगळ्या, बिअरच्या बाटल्या वगैरे सगळ्या पडलेल्या आहेत. या सगळ्या इथे बिअरच्या बाटल्या, इकडं दारूचा अड्डाच बनवून ठेवला जेणेकरून ह्या लोकांनी. इकडे फार कमी लोक इकडनं जातात येतात. फारसे लोक बघितले, बघा तिकडे खाली बघा, फारसे लोक सिग्नलवरनंच तिकडनंच क्रॉस करायचा प्रयत्न करतात. पण ह्या फुटपाथचा, ह्या ब्रिजचा, इकडनं स्कायवॉकचा कोणी वापर करत नाही. कारण हे लोक इथं दारूचा अड्डा बनवून ठेवला आहे, काही कोणी बघत नाही ना. महानगरपालिका इथे साफ करायला येते, महानगरपालिका साफ करायला येत नाही. किंवा इथे पोलीस स्टेशन तुम्हाला बाजूला दाखवलं आहे, तर पोलीस स्टेशनमधनं कोणी कोणी इथं दखल घेत नाही. कंप्लेंट वारंवार केलेली ह्या गोष्टीसाठी, पण ह्याचा कोणी वापर करत नाही, त्याचा कोणी विचार करत नाही. हे बघा, रोज हा दारू पिणाऱ्या लोकांचा तमाशा असतो इथे, पण इथे कोणी दखल घेत नाही. इथे बायकांना, महिलांना इकडनं जाण्यासाठी त्रास होतो, म्हणून ते लोक काय करतात, या सिग्नलच्या इकडनं ते तिकडनं क्रॉस करायला ते मागतात. पण ह्या स्कायवॉकवरनं एवढे लाखो हजारो खर्च करून सुद्धा याचा कोणी वापर करत नाही. याचा वापर फक्त आणि फक्त बघा इकडे दारू पिण्यासाठी. जिकडे लोकांना दारूच्या दुकानामध्ये जाऊन त्यांना पैसे खर्च करून राहण्याची गरज नाही, जाण्याची बसण्याची गरज नाही, ते लोक फुकटमध्ये शासनाने बनवून दिलेला अड्डा आहे इथे. इथे दारू पिण्यासाठी बसतात, इथे झोपतात, इथेच खातात, इथेच हागतात, इथेच मुततात. सगळं गलिच्छपणा करून ठेवलेला आहे. हा माझा मुलगा आहे, हा याच्यासाठीच घाबरला, कारण की हे दारू पिणारे माणसं दिवसा ढवळ्या इथं तमाशा करत असतात आणि त्या घाबरल्यामुळे त्यांनी मला फोन करून बोलून घेतलं होतं की पप्पा मला घ्यायला या, इथं दारू पिणारी माणसं आहेत आणि खूप तमाशा करतात आणि मी घाबरतो. आणि हा माझा 10 वर्षाचा मुलगा आहे, सिग्नलवरनं त्याला क्रॉस करता येत नाही अजून, एवढा मोठा तो झालेला नाही आहे, एवढा मोठा त्याला समज अजून आलेली नाही आहे. त्याच्यामुळे त्यांनी मला बोलून घेतलं होतं, म्हणून मी त्याला इथे न्यायला आलो आहे. मला बघायचं होतं की कोण दारुडा माणूस आहे जो इथे तकलीफ देतो, कोण त्रास देतो येणाऱ्या जाणाऱ्यांना. त्याच्यातला तो एक पडला आहे. मगाशी 2 जण होते दारू पीत बसले होते, त्यांना मी बडबड केली तिथे त्या कोपऱ्यावरती. बडबड केल्यानंतर 2 जण निघून गेले. आता एक मुलगा तिथे आला, त्या बाटलीने दारू पिली, तिथे गेला आणि तो माणूस एका मुलीला बडबड करत होता. ती मुलगी तिला जायला सांगितलं आणि तो तिकडे झोपलाय. इथे लक्ष कोणाचं आहे मला हे समजत नाही. शासनाचं लक्ष आहे की नाही? इथे पोलीस स्टेशन बाजूलाच आहे, Powai police station, I mean.